नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज आपण आझादनगर ह्या भागामध्ये आलो. आमदार फारुख शाह यांचे विविध कामाचे उद्घाटन या ठिकाणी आले. अनेक जनतेमध्ये प्रश्न आहेत, ते देखील आपण विचारू. सर, आज या ठिकाणी आपल्या कुठल्या कामाचे उद्घाटन झालं?
आज प्रभाग क्रमांक 19 येथे कुबा मशीद पासूनचा जे रस्ता आहे त्याचा काँक्रिटीकरणाचा काम आम्ही केलेला होता आणि आज त्याचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.
सर, विशालगडाविषयी एक अत्यंत तीव्र स्वरूपाच्या भावना कोल्हापूर भागामध्ये होत आहे आणि त्या ठिकाणी 6 किलोमीटर असलेले काही मुस्लिम बांधवांचे घरं देखील होते, ते तोडण्यात आले आणि काही जे ग्रंथ आहेत ते देखील त्या ठिकाणी फेकण्यात आले आणि पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी आलं आणि त्या ठिकाणी जे ज्यांनी हे प्रकरण केले ते शिवभक्त असे म्हणले जातात आणि काही राजकीय नेते देखील त्या ठिकाणी समावेश आहेत. त्यावर आपली काय प्रतिक्रिया असेल?
कुठलाही शिवभक्त असे काम करू शकत नाही आणि हे जे काम जे समाज कंटकांनी केलेले आहे, आम्ही त्याचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि त्यांच्यावर कारवाई, कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आम्ही आज माझे कार्यकर्ते जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन करतील आणि परवा मी मुंबईत जातोय, मी मुख्यमंत्री महोदयांना भेटून आणि ह्या विषयी चर्चा करणार आहे आणि जे समाजकंटकांनी हे जे काम केलेले आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मी मुख्यमंत्री महोदयांकडे सुद्धा मागणी करणार आहे.
सर, त्या ठिकाणी बरेचसे नुकसान झालंय. लोकांचे जे मोटरसायकली असतील, गाड्या असतील, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या घराचे नासधूस देखील झाले. त्या संदर्भात काय म्हणणं?
हे जे नपुसंक मंडळी होती त्यांनी हे सर्व कृत्य केलेले आहे आणि मला आपल्या कायद्यावर, कानूनवर पूर्ण विश्वास आहे की त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सर, आता रमजान याचा महिना चालू आहे, त्या महिन्याच्या संदर्भात आज धुळे जनतेच्या यांना काय संदेश देणार?
आता सध्या आमच्या मोहरमचा महिना सुरू आहे आणि मी प्रत्येक मुस्लिम धर्मियांना त्यांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी शांतता बाळगावी आणि बाकीचे जे काम आहे ते आम्ही करायला सक्षम आहे आणि आम्ही जे नराधमांनी जे कृत्य केलेले आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे आणि राहणार.
तुम्ही बघू शकता, आमदार फारुख शाह यांनी जे विशालगडावर असलेले जे प्रश्न आहेत त्यांचं देखील उत्तर दिलं आणि या ठिकाणी त्यांचं काम सुरू होतं. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जॉनी पवार, D 24 तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.